गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय कौशल्य रोजगार व नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा साहेब, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले या विभागातील आमदार महेश सावंतजी, आमच्या विभागाच्या उपसचिव नंदा राऊत मॅडम आणि पु ल देशपांडे अकादमीच्या संचालिका ज्यांनी या पूर्ण स्पर्धेचं नियोजन केलं त्या मिनल जोगळेकरजी आणि उपस्थित सर्व गणेश भक्त आणि गणरायाच्या सेवेवर चरणी नतमस्तक होणारे मंडळाचे सर्व सदस्य. आज आवर्जून याचा उल्लेख करायला लागेल की आपण सगळेच जण एका दुःखी अंतःकरणाने सुद्धा एकत्र आहोत, कारण जी विपदा, जी आपदा महाराष्ट्रावर ज्या पद्धतीचा ओला दुष्काळ किंवा ज्या पद्धतीने पूर परिस्थिती आहे, त्या पूर परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश जिल्हे, बहुतांश तालुके यामध्ये अडचणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यासमोर अडचणी आहेत, जमीन खरडून गेलेली आहे, आपलं जनावर याचं काही प्रमाणात नुकसान झालंय आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र, आपला शेतकरी बंधू भगिनी, माता, विद्यार्थी, युवक जे सगळे यात अडचणीत आहेत त्या सगळ्यांना उभं करायचं आहे. आणि अशा प्रतिकूल विपदा परिस्थितीमध्ये ते उभं करण्याची ताकद आणि बळ ज्यांना नतमस्तक होऊन मिळते तो आपला गणराय आहे. ही प्रेरणा आपल्याला मिळते ते आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि म्हणून आजच्या या प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं सरकार, सर्वच लोकप्रतिनिधी मदत कार्य आणि सेवा सुविधांमध्ये लागले आहेत आणि त्याचा उल्लेख करून आपल्या सगळ्यांनाही त्यामध्ये सहकार्य आवर्जून केलं पाहिजे अशी विनंती मी सुरुवातीलाच या ठिकाणी करतो. आजचा कार्यक्रम थोडा आगळा वेगळा सुद्धा आहे. तो आगळा वेगळा यासाठी आहे की पहिल्यांदा आपण असा निर्णय केला की आपला गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव, घरगुती गणेशोत्सव याची परंपरा खूप मोठी आहे.
शेकडो वर्षांआधी गणरायाचं वंदन चतुर्थीत करणं आणि ते आपल्या घरामध्ये गणरायाचं आगमन असणं ह्याच्या एवढा आनंदाचा दुसरा विषयच नाही. आणि मग त्या घरगुती गणेशोत्सवात असलेली धार्मिक अधिष्ठानाची परंपरा हे मान्य लोकमान्य टिळकांनी राष्ट्र एकात्मतेची आवश्यकता आणि देशहितासाठी सार्वजनिक म्हणून त्या ठिकाणी जगासमोर आणली. त्या सार्वजनिक गणेशोत्सवाला सुद्धा 100च्या वर वर्ष झाली. हळूहळू आपला गणेशोत्सव घरातून सार्वजनिक आणि राज्याचा आणि हळूहळू राज्याचा हा महाराष्ट्राचा उत्सव पूर्ण देशभराचा, आणि ज्याचा उल्लेख मिनलजींनी केला, आता केवळ देशभरात नाही तर जगातील किमान 22 पेक्षा जास्त राष्ट्रांमध्ये आपला गणेशोत्सव होत आहे. आणि मग या दिशेने जर आपला गणेशोत्सव सार्वजनिकरित्या होतो आणि त्याला एक पार्श्वभूमी आहे, ती पार्श्वभूमी प्रथा परंपरा धार्मिक अधिष्ठानाची, आपल्या भावनेची, श्रद्धेची, निष्ठेची तर आहेच, पण बरोबर सामाजिक, राष्ट्रीय या विषयांना सुद्धा पुढे करणारी आहे. आणि बरोबरीने लोककला, लोकनृत्य, लोकसाहित्य, लोकसंवाद, कला या सगळ्याला बळ देणारी आहे. मगाशी समीराताई आणि मधुराताई बोलत होत्या की असा कुठलाही कलाकार नसेल की जो अलीकडच्या काळात जो या गणेशोत्सवाच्या आपल्या त्या त्या ठिकाणचा जो काही मंच असेल त्यावर आलेला नाही. एवढंच नाही तर कलाकार नाही तर लोढाजी आणि महेशजी पण हे मान्य करतील की बरेच सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, राजकीय नेतृत्व हे सुद्धा गणेशोत्सव आणि गणेशोत्सव मंडळांशी जोडलं गेलेलं आहे. याचाही उल्लेख आपल्याला करायला लागेल की जगामध्ये आपण पाहिलं की ज्याला आपण फेस्टिवल त्यांच्या भाषेत म्हणतो, असे फेस्टिवल किंवा उत्सव ज्यात सहभागिता आहे आणि ज्याच्यामध्ये आजकालच्या भाषेत फुटफॉल, हा फुटफॉल जगातल्या कुठल्या उत्सवामध्ये सर्वाधिक सर्व भाषीय, सर्व जातीय, सर्वस्पर्शीय आणि सर्व कलाकृतींचा असलेला जगातील उत्सव कुठला, तर तो आपला गणेशोत्सवच आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी आवर्जून व्हावा. आणि मग या गणेशोत्सवाला आम्ही सगळ्यांनी निर्णय केला की या राज्याचा अधिकृत महोत्सव म्हणून घोषित करायचा.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आग्रह धरला, निर्देश केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनी समर्थन केलं. आमच्या विभागाने कार्यवाही केली आणि राज्य महोत्सव म्हणून ह्या ठिकाणी घोषित केला. यावेळेला आम्ही राज्यस्तरीय स्पर्धा घेतली. राज्यस्तरीय तर आहेच, जिल्हास्तरीय पण केली, तालुकास्तरीय पण केल्या. कमी वेळामध्ये तालुका स्तरावर सुद्धा निवड समिती, जिल्हा स्तरावर निवड समिती, राज्य स्तरावर निवड समिती आणि करोडोंची बक्षीस आपण त्या ठिकाणी दिले. सर्व काही आपण बघितलं तर करोडोची बक्षिसं देणारा पहिल्यांदा असा पारितोषिक कार्यक्रम किंवा महोत्सव आपण केला. आणि मग विभागशः सुद्धा नागपूर विभाग असेल, अमरावती विभाग असेल, मराठवाडा विभाग असेल, खानदेश विभाग असेल, पुणे विभाग असेल, कोकण विभाग असेल, या विभागीय स्तरावर सुद्धा त्यांचं मूल्यांकन आपण त्या ठिकाणी केलं. मला सांगायला आनंद होतो, हे होतच होतं, पण त्याला फॉर्मल स्वरूप देऊन, त्याला महोत्सवाचा दर्जा देऊन, अधिकृत सहभागिता करून, त्यात पारितोषिकाचं प्रोत्साहन देऊन आपण या सगळ्या गोष्टी केल्या. ते केवळ तुम्ही गणेश भक्त यांनी साथ दिल्यामुळे केल्या. हे सर्व श्रेय हे तुमच्या सगळ्यांचं आहे, राज्यातील सर्व गणेशोत्सव मंडळांचं आहे. आज 36 मंडळांना आपण पारितोषिक देणार आहोत. राज्यस्तरीय 3 आणि त्या ठिकाणी विभागीय विभाग स्तरावरची सुद्धा 5, मला वाटतं जिल्हा स्तरावरची 5-5 आपण त्या ठिकाणी देतो आहोत, जे आपल्या GR मध्ये शासन निर्णयामध्ये स्पष्ट केलं आहे. मित्रांनो, उपक्रम आणि कार्यक्रम करावा एवढा मर्यादित हेतू नाही आहे मागे. आजच मला या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की जसं लोढा साहेब आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारे, स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना असणारे, संरक्षण व्यवस्थेतलं उत्तम व्यवस्थापन असणारे आणि आपल्या धर्म आणि आपल्या हिंदुस्थानची पराक्रमाची गाथा जगाला सांगणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले हे युनेस्कोतल्या जगभराच्या 21 देशांनाही मान्य करावे लागले. ही जागतिक वारसा आहे, यात पराक्रम आहे. असा राजाच झाला नाही जगात की ज्यांनी एवढ्या गडकिल्ल्यांची निर्माण आणि पुनर्निर्माण केलं आणि त्यांचं स्ट्रॅटेजिक लोकेशन या पद्धतीने केलं की जणू काही शत्रू आत येऊच शकत नाही, पण येणाऱ्या शत्रूच्या पावलांना वेळेच आधीच आम्हाला त्याची माहिती कळेल, त्याचा धोका लक्षात येईल, अशा निर्मितीचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि युनेस्कोमध्ये ज्यावेळेला पॅरिसला मी स्वतः गेलो त्यावेळेला आपली अष्टमुद्रा ही त्यावेळेला वाचून दाखवली तर जगभरातले ज्या 7 देशांची लोक होती त्यांनी तोंडात बोटं घातली, ते म्हणाले, how your king is like this. जेव्हा आम्ही त्यांना हे सांगितलं की उपभोग शून्य स्वामी, आमचा राजा कसा आहे तर स्वतः स्वतःच्या परिवाराला, स्वतःच्या विस्ताराला, स्वतःच्या धनसंपत्तीला, स्वतःच्या शान शौकीला, त्यासाठी राज्य नाही. आमचा राजा असा आहे की तो हे सगळं जे आहे ते उपभोग न करणारा उपभोग शून्य स्वामी म्हणजे आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि हा अचंबा त्यांना वाटला. आणि याच सगळ्यातनं आपण गडकिल्ले, कधीच जगात असं झालं नाही की दिलेल्या सगळ्या स्थळांची यादी संपूर्णतः एकाच वेळेला 12 आणि दिलेल्या नावासहित सगळ्या 12 गडकिल्ल्यांसहित नावासहित जागतिक वारसा घोषित झालेलं देशातलं पहिलं उदाहरण हे आपल्या 12 गडकिल्ल्यांचं आहे. थोडाजी, आता आम्हाला अजून पुढे जायचं आहे. आमचा गणपती सुद्धा, गणेशोत्सव सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जगातला सगळ्यात मोठा उत्सव म्हणून वर्ल्ड मधल्या सगळ्या देशांनी, युनेस्कोने मानलाच पाहिजे. या दिशेने पावलं टाकतानाचं पहिलं पाऊल हे राज्य महोत्सव घोषित करणे आहे आणि ते तुमच्या सहभागितेशिवाय होऊ शकत नाही. जशी आमची वारी वारकऱ्यांची आम्हाला युनेस्को पर्यंत न्यायची आहे, त्या प्रक्रिया सुरू झाल्या आहेत, त्याचबरोबर गणेशोत्सव सुद्धा न्यायचा आहे. आणि म्हणून या स्पर्धा आणि या स्पर्धेत सहभागी होणारे तुम्ही सगळे उद्याच्या होणाऱ्या ऐतिहासिक जागतिक कर्तृत्वाचे साक्षी, धनी आणि सहकारी आहात. आणि म्हणून आजचा कार्यक्रम महत्वाचा आहे. मी सर्व मंडळांना त्या ठिकाणी अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. ज्यांना पारितोषिक मिळालंय या पुढे सुद्धा ते उत्कृष्ट काम करतील. पण हेही त्या ठिकाणी स्पष्ट करावं लागेल, ज्यांना पारितोषिक मिळालंय ते देण्यासाठी आम्ही एक निष्पक्ष अशी समिती घोषित केली होती. जिल्हा स्तरावर होती, राज्य स्तरावर होती. त्या सगळ्या समितीने याचं मूल्यमापन केलंय. ज्यांना पारितोषिक मिळालंय तेवढ्याच क्षमतेची, तेवढ्याच पद्धतीची वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी बाकीची मंडळं सुद्धा आहेत, ती आम्हाला महत्वाची आहेत. त्यांनी केलेलं कर्तृत्व सुद्धा आम्हाला सरकार म्हणून त्याचा उल्लेख आणि मान्यता देणं आवश्यक वाटतंय. आणि म्हणून आज या पारितोषिक मिळालेल्या मंडळांचं अभिनंदन आहे आणि सहभागी करणाऱ्या सगळ्याच मंडळांचं धन्यवाद सुद्धा आहे. 1000च्या वर ही मंडळ या ठिकाणी सहभागी झाली. यावेळेला आपण या गणेशोत्सवाचा कार्यक्रम लोढाजी मॉरिशसमध्ये सुद्धा आपला राज्य महोत्सवाचा कार्यक्रम मॉरिशसमध्ये सुद्धा आपण केला, देशातील अन्य राज्यांमध्ये सुद्धा केला आणि काही ठिकाणी ज्या आपल्या प्रथा परंपरा आहेत त्या जगासमोर आणण्याचं काम सुद्धा आपलं सरकार करत आहे, ज्याचा उल्लेख आपण इथे केला पाहिजे तो म्हणजे आपल्या नागपूरला गणेशोत्सव हा नंतर म्हणजे त्याला भाद्रपद ना, बरोबर, भाद्रपदामध्ये होतो, ज्याला मस्कऱ्या गणपती म्हणतात. तो सुद्धा नागपूरचे संस्थापक भोसले घराण्याने 250 वर्षापूर्वी सुरू केलेला. अशा विविध उपक्रमांना, उत्सवांना सुद्धा आपण जगासमोर आणण्याचं काम करतोय आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करून जास्त न वेळ घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.